राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आज आलेलो इकडं बाजरी पेरायच्या रानामध्ये. तर ट्रॅक्टरवाल्याचा फोन आला होता, आता यायला लागलो म्हणून. तर म्हटलं चला इथं मध्ये एका बाजरीची गोणी पिशवी आणि खताची गोण आणून टाकले. आणि इथं नळ्या बी हातारलेल्या आहेत. अरे बघा, हे नळी ते हातारलेली. इकडं शेजाऱ्याने पाणी नेलं आमच्या, तिकडं पण गहू पेरला शेजाऱ्याने.
तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी.
इथं तर इथून पाणी नेलं तर त्यांनी आमच्या हिरीचं इथून. तर असे नळी म्हणलं काढून ठेवा ट्रॅक्टर यायच्या अगोदर. काही असं बांधलेलं होतं पॅक, कारण हे बँड ते निघत होतं. तर चला दाखवतो आता डायरेक्ट ट्रॅक्टरवाला आल्यावरच पेरताना. खताची गोणी ते आणून ठेवलंय पूर्ण, बाजरीची बॅग ते दाखवतो तरी पण तुम्हाला मी. चला वर गेल्यावर ते वर ठेवलं तिथं झाडाखाली, तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
तर हे बघा मित्रांनो, ही खताची गोण आहे, खताचं नाव हां.
हो का, इथं हे दहा सव्वीस सव्वीस भारत एन पी के दहा सव्वीस सव्वीसचं खत आणलेलं आहे. आणि खताची बॅग, हे बाजरीची बॅग टाटा कंपनीवाल्याची बरं का. आणि तिचा नंबर डी बी एच सातशे एकोणचाळीस. काही अशी बाजरी आज मागच्या वर्षी एक जणांनी पेरली होती, ती एकदम जबरदस्त बाजरी आली ती बरं का. त्याच्यामुळं ही बॅग आणली मी औंधा. मागच्या वर्षी मी एकावन्न नंबर पेरलं होतं, हायपर एकावन्न नंबर. तर काय एवढं विशेष उताराला त्याला काय आलं नव्हतं, आणि खायला पण एवढं काय व्यवस्थित लागली नाही. त्याच्यामुळं औंधा ही बॅग आणली. पण मग हे या चित्रावर तर काय नसतं बरं का. ज्या टायमाला बाजरी ते पूर्ण एकदम क्लिअर येईन चांगली, त्या टायमाला आपल्याला पक्का भरोसा येतो की कशी येते कशी नाही समज उताराला खायला. तर चला दाखवतो आता ट्रॅक्टर आल्यावरच. एवढ्या पूर्ण रानामध्ये एवढी एक बॅग तर काय पडणार नाही बरं का, एक किलोच्या आसपास पडन वाटतं. तर चला दाखवतो ट्रॅक्टर आल्यावर डायरेक्ट. आता काली होताना ते करताना नाही दाखवणं व्हायचं बरं का. आता खतात हे बाजरीचं बी मिक्स करावं लागतं तेव्हा ते पेरायला जमतं, कारण हे बाजरीचं बी पातळ असतं, हे बारीक असतं, त्याच्यामुळं डायरेक्ट जमत नाही. तर खतात मिक्स करूनच पेरावं लागतं त्याला. तर चला
तर हे बघा मित्रांनो, झाले बघा ट्रॅक्टर आले, आताच केलंय चालू पेरायला, पहिलीच वळ आहे.
दाखवतो आता डायरेक्ट ट्रॅक्टर आल्यावर. हो, या खताची गोण आणि बाजरी एवढी दिली टाकून त्यात मिक्स करून एकदम मस्त आणि सऱ्या पडा त्यात.
ते लय झालं सहा ते सात वळी पडत्यान वाटतं, तरी बी दाखवतो मी तुम्हाला शेवटला एक वेळेस किती वळी पडत्यात काय आहे तर, कारण लांबणीचं भरपूर आहे त्याच्यामुळं भागत आहे. अर्धा पाऊण किलो एक किलोच्या आसपास बाजरी टाकली बघा त्याच्यामध्ये, तरी आपल्याला घरगुती खायला भरपूर होते तेवढी दहा पंधरा गोण्या होते. तर चला दाखवतो परत नंतर तुम्हाला.
तर हे बघा मित्रांनो, झालंय पेरायचं, लास्ट वळ चालू आहे आता.
बघा मित्रांनो, बाजरी पेरून ते करून रात्री पाणी पण दिलं लगेच, म्हणलं लगेच पाणी पण दिलेलं लगेच दाखवा व्हिडिओमध्ये. त्यासाठी कालचा ब्लॉग समज लवकर काय संपला नाही, रात्री काय उजाड नसतं त्याच्यामुळं दार पाणी धरताना तर काय व्हिडिओ नाही बनवू शकलो बरं का. पण आता सकाळी घ्यायला लागलो आहे. हे बघा पूर्ण पाणी देऊन झाले, ह्याची पार ह्याची ते कडीला पार पूर्ण एक मध्ये टप्पा केला आहे. तर चला मित्रांनो, करतो व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, एक कमेंट करीत जा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर चला भेटूया उद्या परत दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम.